खरं तर मागच्या वेळी 2 निवडणुका झाल्या. मागच्या वर्षी 2024मध्ये एक निवडणूक आपण जिंकू शकलो नाही. 19,000 मतांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव झाला. मी स्वतः पालकमंत्री म्हणून खूप प्रयत्न केले. मी तेव्हा पक्षाचा अध्यक्ष म्हणून खूप प्रयत्न केले की अमरावती सीट जिंकावी. देवेंद्रजी, मी, आपण सर्वांनी खूप प्रयत्न केले. आपल्या वरच्या आणि खालच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी मजबूतीने काम केलं, पण एका बूथवर 10 मतं कमी मिळाले. 2300 बूथवर 10 मतं मिळाले असते तर 23,000 मतं मिळाले असते. आणि आपल्या खासदार मोदींच्या सरकारमध्ये माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्याचा जो संकल्प आपला होता, लोकसभेच्या विजयाचा संकल्प आपला होता, त्या विजयाच्या संकल्पामध्ये आपण आपलं कॉन्ट्रीब्युशन करू शकलो नाही. सहज आणि सोपं होतं की 10 मतं मिळवू शकलो असतो. तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी बसले आहेत. आपण हा विचार केला की 10 मतांनी जर आपण पराभूत होतो आहे आणि 10 मतांनीच 51% मतं मिळणार आहेत, तर आज या ठिकाणी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीची आठवण लक्षात घ्यावी लागेल. लोकसभेच्या निवडणुकीचा पराभव आपल्या जिवारी लागला आहे. एकीकडे पंतप्रधान मोदीजी विकसित भारताचा संकल्प करत असताना आपला खासदार आपण देऊ शकत नाही. आपल्याला तो पराभव केवळ 19,000 मतांनी आपला पराभव होतो, ही बाब काही आपल्याला पटणारी नाही आहे. आणि त्यामुळे मी आता ग्रामीणच्या 19 नगरपालिकामध्ये जाऊन आलो. आज माझ्या शेवटच्या 3 नगरपालिका आहे. मला असं वाटतं कार्यकर्त्याची क्षमता जी आहे त्या क्षमतेला जागृत केलं पाहिजे. कधी कधी कार्यकर्त्यामध्ये क्षमता असतं, पदाधिकाऱ्यामध्ये क्षमता असतं, पण त्याची आठवण जर आपण मेळाव्याच्या माध्यमातून, पदाधिकारी बैठकीच्या माध्यमातून करून देत नाही तोपर्यंत पदाधिकारी कार्यकर्ते निवडणुकीच्या प्रत्यक्ष कामाला लागत नाही. आज ती वेळ आली आहे आठवण करून द्यायची, म्हणूनच या मेळाव्याची रचना आहे. यापूर्वीच्या मान्यवरांनी प्रास्ताविक मांडलेला आहे, पार्श्वभूमी मांडलेली आहे, मी त्यात जाणार नाही. पण ही गोष्ट खरी आहे की अमरावतीचा 51% निकाल हा जर लावायचा असेल तर आपल्याला एका बूथवर 10 मताची गरज आहे.
10 मताचा पराभव हा पुढच्याही काळात झाला तर 5 वर्ष आपल्याला त्याची सर राहील आणि निवडणूक ही एकमताची आहे. महानगरपालिकेची, नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची, ग्रामपंचायतची निवडणूक काही खूप मताची नाही आहे. उद्या 1-2 मतांनी जरी आपला पराभव झाला एखाद्या नगरसेवकाचा तर त्या ठिकाणी आपल्याला महानगरपालिकेचा महापौर बसवताना मग यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, त्यांचा उमेदवार घ्या, यांचा नगरसेवक घ्या, त्यापेक्षा आपण जेवढे उमेदवार लढवू ते सर्व उमेदवार आपले निवडून आले पाहिजे. हा संकल्प आजच्या बैठकीत करायचा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे. ही गोष्ट खरी आहे की 2024च्या लोकसभेच्या पराभवानंतर आपल्यामध्ये परिवर्तन झालं. महाराष्ट्राच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी विधानसभेची निवडणूक अंगावर घेतली. या महाराष्ट्रातल्या 1 कोटी 51 लाख कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीसजींना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर आरूढ करण्याकरता जो संकल्प केला त्या संकल्पाला जनतेने साथ दिली. महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात बहुमताचं सरकार महाराष्ट्राने बघितलं. 1 मे 1960च्या महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर 288 पैकी 237 आमदार हे महायुतीचे निवडून आले. हे सर्वात मजबूत सरकार महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं आणि 3 कोटी 18 लाख मतं घेऊन, 3 कोटी 18 लाख मतं घेऊन देवेंद्र फडणवीसचं सरकार महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आलं. काँग्रेस महाविकास आघाडीला 2 कोटी 18 लाख मतं मिळाले, भाजपा महायुतीला 3 कोटी 18 लाख मतं मिळाले. 1 कोटी मतांनी महाराष्ट्रातलं सरकार निवडून आलं.
एकच कॅसेट आहे.
आता बंधू भगिनींनो, 1 कोटी मतांनी आपला विजय झाला आहे. 51.78% मतं भाजपा महायुतीला मिळाले आहेत. तसं टेक्निकल आपलं सरकार 2029 पर्यंत 5 वर्षाकरता निवडणुका असतात. पण मी तुम्हाला अमरावतीच्या आई जगदंबेच्या अंबाबाईच्या नगरीमध्ये मी सांगतो आहे, तो 12 ऑगस्ट दिवस होता 2022चा, ज्या दिवशी अमरावतीचा मेळावा होता. 12 ऑगस्टला माझी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली होती. मी अंबाबाईच्या अमरावतीमध्ये होतो, नियुक्ती झाली त्या दिवशी. आणि आपण संकल्प केला होता की 2024मध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार महाराष्ट्रात येईल आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री राहतील. हा 12 ऑगस्ट 2022चा माझ्या या ठिकाणचा आपला पहिला बैठकीचा अध्यक्ष झाल्याबरोबर पहिला मेळावा मी रस्त्यामध्ये होतो, दिवसा पार केला होता आणि मला राष्ट्रीय अध्यक्षाचा फोन आला होता की आपको पार्टी का अध्यक्ष बनाया जाता है. तर मी तेव्हा अमरावतीच्या रस्त्यावर महामंत्री म्हणून पक्षाची बैठक घ्यायला आलो होतो आणि तेव्हा तुम्ही सर्वांनी संकल्प केला. आज बघा, आई जगदंबेनी अंबाबाईंनी आपल्याला आशीर्वाद दिला. 3 कोटी 18 लाख मताचं सरकार, 1 कोटी मतं जास्त घेऊन काँग्रेसपेक्षा आलेलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आपलं आलं.
आणि आता आपलं सरकार जरी निवडणुका 2029मध्ये विधानसभेच्या असतील, पण आपलं सरकार हे केवळ 2029 पर्यंत नाही आहे. कारण आता काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये 1 कोटी मताचा फरक काढून घेण्याची त्यांची शक्ती नाही आहे. याचा अर्थ आपण अभिमानामध्ये नाही आहे, आपण त्या ठिकाणी अहंकारामध्ये नाही आहोत. काँग्रेस पार्टी रोज तुटत आहे. परवा मी विजय वडेट्टीवारच्या ब्रह्मपुरीमध्ये होतो. 5000 कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, वडेट्टीवारला सोडलं. नंतर मी साकोलीमध्ये गेलो, सावलीमध्ये गेलो. वडेट्टीवारच्या सावलीमध्ये राहुल बोम्मावार नावाचा प्रचंड ताकदीचा कार्यकर्ता, जो वडेट्टीवारचा उजवा हात असा त्यांचं संबोधन होतो, त्यांनी त्या ठिकाणी काँग्रेस सोडली. 6000 कार्यकर्त्यासहित त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. मी उमरेडमध्ये येताना Nagpur चे जिल्ह्याचे 20 वर्ष काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले स्वर्गीय बाबूराव झाडे यांच्या मुलांनी काँग्रेस सोडली. पुढे खाप्यामध्ये गेल्यानंतर सुनील केदारच्या लोकांनी 150 लोकांनी काँग्रेस सोडली. आज तिवसाचे आमदार राजेश वानखडे यांनी 400-500 काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचा, कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम ठरवला आहे. उमरेडचे माजी आमदार राजेंद्र मुळकच्या 400 कार्यकर्त्यांनी कन्हानमध्ये पक्षप्रवेश केला. आज अमरावती ग्रामीणमध्ये पक्षप्रवेश झाले. हे कशाचं द्योतक आहे? हे द्योतक आहे कुणाला नगरसेवक व्हायचं नाही आहे, कुणाला जिल्हा परिषद मेंबर म्हणून यायचं नाही आहे.
सोपला आहे तो पाय. घेतले व्हिडिओ घेतले.
मी त्यांना विचारलं की तुम्ही हा जो पक्षप्रवेश मोठे मोठे नेते करतात आहे, आमचे रवींद्र चव्हाण रोज पक्ष कार्यालयामध्ये पक्षप्रवेश करताय, माजी आमदार येत आहे, पुढचे भावी आमदार येत आहे, पण हे कशा करता येत आहे? तर मी त्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की साहेब, आम्हाला काँग्रेस पार्टीमध्ये आता काही कोणाचंही भविष्य नाही, आम्हाला कुणाला नगरसेवक जिल्हा परिषद करता यायचं नाही आहे, आम्हाला पक्षामध्ये यायचं आहे तर माननीय पंतप्रधान मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता आम्हाला पक्षामध्ये यायचं आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी 2047चं अमरावती हा जो व्हिजन तयार केलं, माननीय देवेंद्रजींनी 2047चा महाराष्ट्राचं व्हिजन तयार केलं, या व्हिजनला मजबूत करण्याकरता आम्हाला भाजपात पक्षप्रवेश करायचा आहे. आणि एक काँग्रेसचा नेता तर असा म्हणाला, राहुल बोम्मावार, की साहेब आमच्या पक्षाची परिस्थिती काय आहे, वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही, दोनही म्हणून सुनील केदारला बघायला तयार नाही, तिघही म्हणून यशोमतीताई ठाकूरकडे बघायला तयार नाही, चौघही म्हणून हर्षवर्धन सपकाळकडे बघायला तयार नाही आणि पाचही म्हणून राहुल गांधीकडे बघायला तयार नाही.
त्यामुळं काँग्रेसची परिस्थिती प्रचंड वाईट आहे. त्यामुळं तुमच्या विरुद्ध जर काँग्रेस लढली समजून जा त्याचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, आपल्याला 51% लढाई लढायची आहे. माननीय देवेंद्रजीच्या सरकारने प्रचंड मजबूतीने या ठिकाणी पुढे जाण्याचा निर्णय घेतला आहे. अमरावती शहराचा विचार केला तर या ठिकाणी अमरावती शहराला पुढच्या 5 वर्षाचं जे ब्ल्यू प्रिंट आम्ही तयार केला, जे नगरसेवक निवडून आल्यानंतर आम्ही मांडणार आहोत महानगरपालिकेच्या सभागृहात, पुढच्या 5 वर्षाचं अमरावती शहर हे विदर्भातलं सर्वात सुंदर शहर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. केवळ त्या तोंडाच्या वाफा नाही आहे. तुम्ही परवा MSRDCला बोलवलं, या ठिकाणी जेवढ्या अमरावतीमधल्या महत्त्वाच्या त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा आहेत त्या जागेवर या अमरावती शहराच्या डेव्हलपमेंटचं Nagpur आत जसं आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं माननीय देवेंद्रजी, मी, नितीन गडकरीजी यांनी मिळून अमरावती Nagpur शहराला आंतरराष्ट्रीय शहर बनवण्याचा जो आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केला, तसंच आता पुढचं माननीय देवेंद्रजींनी सर्वात जास्त विदर्भातलं सर्वात जास्त कॉन्सन्ट्रेशन कुठल्या शहरावर केलं तर अमरावती शहरावर केलं आहे. आणि त्यामुळं पालकमंत्री म्हणून जबाबदारी देताना त्यांनी मला हेच सांगितलं आहे की अमरावती आता विदर्भातलं, पश्चिम विदर्भातलं महत्त्वाचं विभागीय सेंटर आहे. या विभागाच्या शहराला आपल्याला Nagpur च्या बरोबरीत आणण्याचं काम करायचं आहे आणि पुढच्या काळात मग अकोला असेल, मग बुलढाणा असेल, असं जात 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 पुढं जाऊन आपल्याला विदर्भाच्या मजबूतीकरता काम करायचं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आज बघा आपलं सरकार आहे, आपल्या सरकारने जे जे वचनं दिले होते जनतेला ते वचनं पूर्ण करण्याकरता आपलं सरकार काम करत आहे. 36,000 कोटी प्रतिवर्ष खर्च येणार आहे, पण आपण लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवू, तिला पुन्हा मजबूत करू. आपल्या सरकारला 27,000 कोटी खर्च येणार आहे. शेतकऱ्याच्या शेतातली पुढचे 5 वर्ष वीज बिल माफ करण्याकरता ते आपण करणार आहोत. आपल्याला शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्याला खरंच त्या ठिकाणी कर्जमाफीची गरज आहे त्यांना कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतो आहे, त्यालाही लागणारा पैसा आपण उपलब्ध करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, मागच्या महिन्यामध्ये अमरावतीमध्ये तर आपल्या आमदाराचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो माननीय बोंडेजी आपलं सर्वांचं. रात्री 1 वाजता माझ्या घरी आमदार आलेत मागच्या आठवड्यात, आणि 1 वाजता आलं, मी प्रवासामध्ये होतो त्या मौदा तालुक्यात वगैरे, मी 3 वाजता पहाटे येणार तो घरी, पण हे आमदार आले सर्व आपले माननीय आपले वानखडे साहेब आहेत, डॉक्टर बोंडेजी आहेत, आपले सर्व आमदार प्रवीण तायडेजी, सर्व प्रताप अडसडजी, आणि 1 वाजता येऊन त्यांनी मला सांगितलं की आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानाला सरकारने मदत केली पाहिजे. मी म्हटलं हे तर अमरावती सांगता आलं पाहिजे, सांगता आलं असतं तुम्हाला. आपले आमदार जे निवडून आले यांनी खऱ्या अर्थाने ज्या संकल्पातून आपली विकासाच्या संकल्पातून काम चालू केलं, 1 वाजता रात्री माझ्याकडे आले आणि मग अमरावती जिल्हा बसत नाहीये. चक्रीवादळ झाल्याशिवाय NDRF SDRFच्या नियमात बसत नाही. 60 mlच्या वर त्या ठिकाणी एका दिवशी जर 65 mlच्या वर त्या ठिकाणी पाऊस आला तरच अमरावती बसते. अशा वेळी अमरावतीच्या शेतकऱ्यांना कशी मदत करायची? सततच्या पावसामुळे पीक तर गेलं, सोयाबीन गेला, कापूस गेला, सारच गेलं. अशा वेळी कशी शेतकऱ्याला मदत करायची, कुठल्या नियमात बसवायचं? बघा, आपलं सरकार आपलं सरकार असतं. आपलं सरकार, तुम्ही लक्षच दिलं नाही माझ्याकडे. आपलं सरकार आपलं सरकार आहे. रात्री 1 वाजता आपले आमदार खासदार माझ्याकडे येतात, 1 वाजता माझी सही घेतात. मी सकाळच्या विमानाने त्यांना मंत्रालयात घेऊन जातो. 11:30 वाजता कॅबिनेटच्या पूर्वी मुख्यमंत्र्याला आम्ही भेटतो, तिथे सही होतं आणि मुख्यमंत्री विचारतात की काय आहे? साहेब, चक्रीवादळ आलं नाही आहे, पण सततच्या पावसाने, 4 महिन्याच्या पावसाने अमरावतीचा शेतकरी हवालदिल झाला आहे आणि त्यांना मदतीची गरज आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी न विचारता सही केली. मी मुख्य सचिवाकडे गेलो, प्रधान सचिव मदत पुनर्वसनकडे गेलो आणि बघा आपलं सरकार आपलं सरकार का म्हटलं, 1100 कोटी रुपये तात्काळ अमरावती जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अमरावतीला आले आणि काल 550 कोटी रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये गेले. आपलं सरकार आपलं सरकार नसतं तुम्ही पालकमंत्री असतो का इथे? देवेंद्रजी मुख्यमंत्री असते का? आपलं सरकार अमरावती शहराच्या प्रचंड विकासाकरता, पुढच्या विकासाकरता आपलं सरकार काम करणार आहे. आणि मग आपल्याला महत्वाची काय जबाबदारी आहे? आज मोदीजीच्या सरकारच्या 55 योजना, महानगरपालिका करणार काय नेमकी? तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर करणार काय नेमके? तर या विकासाच्या संकल्पात तुम्हाला सहभागी व्हायचं आहे, म्हणून या ठिकाणी या महानगरपालिकेच्या निवडणुकीत महापौर आपला पाहिजे. माननीय मोदींच्या सरकारच्या 55 योजना ज्या महानगरपालिकेतनं शेवटच्या समाजाच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता असणार आहे. 48 डिपार्टमेंटमध्ये जवळपास 52-53 योजना देवेंद्र फडणवीस सरकारच्या आपल्याकडे या अमरावतीच्या विकासाकरता आपण पुढे नेणार आहोत. पालकमंत्री म्हणून 700 कोटीचे मला असलेले प्राप्त अधिकार, या अधिकाराचा उपयोग करून अमरावतीच्या शहराच्या योजनेकरता आपल्याला त्या ठिकाणी माझे 22 योजनाचे अधिकार वापरायचे आहेत. परवा आम्ही Nagpur मध्ये आणि ते आता अमरावतीमध्येही 2000 महिला बचत गटांना 1 लाख रुपये फिरतं भांडवल, कर्ज नाही आहे, पुन्हा महिला बचत गटाकडून वसूल करायचे नाही आहे, पण आमच्या मेळघाटमधल्या, आमच्या चिखलदऱ्यामधल्या, आमच्या धारणीमधल्या, आमच्या अमरावती शहरातल्या ज्या 10 महिला एकत्र येऊन बचत गट तयार करतील त्या बचत गटांना 1 लाख रुपयाचं फिरतं भांडवल वापस न घेणारं भांडवल देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आणि परवा DPCच्या माध्यमातून 20 कोटी रुपये मी दिले. 20 कोटी रुपयातनं पुढे आलेल्या नगरसेवकांना निवडून आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बचत गटांना 1-1 लाख रुपयाचे चेक द्यायचे आहे.
खरं तर 22 योजना पालकमंत्री म्हणून मला करायच्या आहे. एकंदरीत विचार केला तर 126 योजनांना घेऊन येणारी निवडणूक आहे. 126 योजना जर या ठिकाणी केंद्र, राज्य आणि पालकमंत्र्याच्या येणार असतील आणि आपला तेव्हा नगरसेवक आणि नगरात त्या ठिकाणी महापौर नसेल तर या ठिकाणी अमरावती शहराचा बट्ट्याबोळ हे काँग्रेस आणि हे लफंटूस लोक करणार आहे. मी का म्हटलं यांना, आपल्या योजना ते येतील, पालकमंत्र्याचे पैसे ते येतील, देवेंद्रजी दिलेला विकास तर होईल, पण समजा चुकीची बटन दाबली आणि चुकीचा व्यक्ती निवडून आला तर वांग्याचं तेल वड्यावर टाकतील, वड्याचं तेल वांग्यावर टाकतील आणि या विकासाचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तुम्हाला असं वाटतं की अमरावती शहर हे Nagpur शहराच्या आणि विदर्भातल्या महत्वाच्या नकाशावर आलं पाहिजे, इथला विकास, असा काळ कधी येणार नाही. ज्यावेळी देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, इतके सारे आमदार, 7-7 आमदार आपले निवडून आले, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, अशा वेळी जर अमरावती शहराचा विकास होऊ शकला नाही, या शहराच्या 16,000 लोकांना पट्टे वाटप करू शकलो नाही. आज मला पट्टे वाटपाचा पूर्ण अधिकार आहे. महसूल मंत्री एवढ्या करतात. महसूल म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेची मालमत्तेचं रक्षण करणे. तुमच्या जीवाचं रक्षण करण्याची जबाबदारी पोलिसांची आहे, पण तुमचे खाजगी असतील, सार्वजनिक मालमत्ता असतील, मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी महसूल मंत्र्यावर आहे. आज आम्ही निर्णय घेतला 15/10/2024, किती तुम्हाला आठवण आली पाहिजे, 15/10, एकच मुद्दा सांगा जनतेला, 15/10/2024, 15/10/2024 पूर्वी जे जे घरं अमरावतीत झाले आहे त्या सर्व घरांना कायदेशीर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. सर्व प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय सरकारने घेतला. जेवढे लेआउट झाले अमरावतीमध्ये, अनिल बोंडेजी सांगतात हे लेआउट बोगस आहे, ते लेआउट बोगस आहे, यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, बोगस लेआउटवाल्यांनी केलं, पण त्या गरीब माणसाने आपलं सर्व आयुष्यातली कमाई विकून, कधी आपलं सोनं नाणं विकून, घरातले भांडे कुंडे विकून त्यांनी आपल्या स्वप्नातलं घर बघितलं. इवलीशा चिमणीले वाटतं माझं घर असलं पाहिजे, तर व्यक्तीला का वाटू नये, म्हणून त्यांनी आपलं सर्वस्व गहाण ठेवून एक छोटंसं घर घेतलं. पण त्या लेआउटवाल्याने त्याला फसवलं, लेआउटवाल्याने येणे केलं नाही, टीपी केलं नाही, कसाही विकून टाकलं, कसाही चुना मारला, प्लॉट विकून टाकला, गरीब माणसानं घर घेतलं, त्या गरीब माणसाची काय चूक आहे? आणि म्हणून सरकारने निर्णय घेतला की आता अमरावतीमध्ये जेवढे घरं आहेत ते सर्व घरं कायदेशीर करण्याचा निर्णय सरकारने घेतला, सर्वांना सातबारा देण्याचा निर्णय सरकारने घेतला. आपलं सरकार बंधू भगिनींनो, आपल्याला अमरावती शहराच्या 16,000 सरकारी जागेवर बसलेल्या लोकांना पट्टे वाटप करायचे. किती परिवाराला करायचे आहे? त्या 16,000 घरी जर तुम्ही गेले ना, तर तुमचा पट्टा आमचा पट्टेवाला मंत्री देणार आहे. मी महसूल मंत्री, पट्टेवाला मंत्री आहे. सर्व जेवढे जेवढे सरकारी जागेवर बसलेले लोक आहेत, जेवढ्या झोपडपट्टी आहेत, जेवढे त्या ठिकाणी गरीब लोक आहेत, त्या सर्वांना वचन द्या, होय आमचं सरकार तुम्हाला 100% त्या ठिकाणी पट्टे वाटप करेल. आमचं सरकार लेआउटमधल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा सातबारा देईल, प्रॉपर्टी कार्ड देईल, व्हर्टिकल सातबारा देईल. याकरता आपल्या निवडणूक लढायची आहे. आपल्या नगरसेवकाच्या, आपल्या महापौराच्या माध्यमातून या अमरावतीमध्ये 5,000 घरांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी काल 30 लाख घरं महाराष्ट्रात दिली, 30 लक्ष घरं महाराष्ट्रात दिले. त्यातले 1 लक्ष घरं अमरावतीमध्ये आपण आणतो. 1 लक्ष घरं, 1 लक्ष घरं तुमच्या माध्यमातून किमान 10,000 घरं अमरावती शहरामध्ये वाटप करायचे आहे. 1 लक्षमध्ये 90,000 रुपये ग्रामीणमध्ये जाईल, 90,000 घरं. मग 90,000 घरं ग्रामीणमध्ये वाटणार, 10,000 घरं शहरात वाटणार, 16,000 घरांना पट्टे वाटप करणार, जवळपास 8,000 घरांचे अनाधिकृत वस्त्यामधले सातबारे क्लिअर होणार. मी जर विचार केला तर 30,000 लोकांना या अमरावती शहराच्या प्रॉपर्टी कार्डचं वाटप आपण करणार आहोत. तेवढ्या 30,000 घरांकडे तुम्ही गेले आणि मतं मिळवले तरी अमरावतीचा महापौर 51% मतं घेऊन निवडून येईल, 51% मतं घेऊन निवडून येईल. आणि म्हणून आज काय करायचं आहे, मी जास्त वेळ घेत नाही आहे, मलाच खूप घाई आहे. माझी विनंती आपल्याला आहे, आजपासनं सर्वांनी निवडणुकीच्या मोडमध्ये जायचं आहे. आता धांडे साहेब बाकी कार्यक्रम थांबवून टाका. आता एकच काम, निवडणुकीत पॉलिटिकल कार्यकर्ते आपण, राजकीय कार्यकर्त्यांनी राजकारणासाठी, राजकीय कार्यकर्त्यांनी पॉलिटिकल झालं पाहिजे, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत गेलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या, मोदीजीच्या सरकारच्या योजना काय काय ते लिहून आणल्या पाहिजे. तुम्ही अशी तयारी करा, ज्यांना ज्यांना निवडणुकीची तयारी करायची उद्यापासून. आरक्षण झालं, माझं नाव येईल का नाही येईल, कोण मला उमेदवारी देईल का नाही देईल, संजय कुटेंनी सांगितलं खरं आहे, कोणीही तिकिटा व्यासपीठाजवळ नाही आहे, ना माझ्याकडे आहे, ना त्या ठिकाणी अध्यक्षाकडे आहे, ना संजय कुटेकडे आहे. मी आणि देवेंद्रजी, रवी चव्हाणजी आम्ही आमच्या कोर ग्रुपनी ठरवलं आहे, तुम्हाला ते प्रत्यय येईल त्याचा. आम्ही एक चांगल्या पद्धतीची एक अशी एजन्सी जी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वे करायचो आम्ही, कोण आमदार कसा निवडून येऊ शकतं. म्हणजे आज राजेश वानखेडे आमदार का झाले? जनतेच्या मनात कुणाबद्दलची भावना तयार झाली आहे मत देण्याची.
तुमच्याकडे जनतेच्या मनात जो नगरसेवक आहे त्याला पक्ष डावलणार नाही. जनता ज्याला म्हणत त्याला पक्की तिकीट देऊ, कुणालाही त्या ठिकाणी आकस करणार नाही, कारण पक्षाला जिंकायचं आहे. एका सीटवर एका वेळी एकच व्यक्ती जाऊ शकतो. एक सीट नगरसेवकाची आहे, एकच सीट जाऊ शकेल. त्यामुळे एखाद्या वेळी एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं अन्याय झाला म्हणून, पण अन्याय होण्याची जरी त्या ठिकाणी वाटलं, आज बघा 2019ला मी 3 जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. अमरावती, भंडारा जिल्हा, वर्धा जिल्हा, Nagpur जिल्ह्याचा पालकमंत्री. आणि संजयला माहिती आहे, मला पक्षाने सूचना दिली की आपल्याला आता विधानसभेची निवडणुकीची तिकीट यावेळी देत नाही आहे, आपण पक्षाचं काम करायचं आहे. 3 जिल्ह्याचा पालकमंत्री, माझ्या मतदारसंघात 2 लक्ष मतांनी निवडून येणारा आमदार, आणि मला पक्षाने सांगितलं की नाही, यावेळी तुम्हाला लढायचं नाही आहे, तुम्ही त्या ठिकाणी एखादा कार्यकर्त्याचं नाव द्या. हेच व्यासपीठाचे नेते साक्षी आहेत त्याचे. मी माझ्या चेहऱ्यावर थोडासाही न येऊ देता मी 15व्या मिनिटाला एक कार्यकर्त्याचं नाव दिलं, एका जिल्हा परिषदेच्या सदस्याचं नाव दिलं. 11,000 मतांनी तो जिल्हा परिषद मेंबर निवडून आला. काय फरक पडतोय तिकीट मिळाली की नाही मिळाली? आपण कशाकरता काम करतोय? सत्ता ही काय आपलं साध्य आहे का? मी मंत्री झालो का हे माझं साध्य आहे का? सत्ता ही, महापौर पद हे, नगरसेवक पद हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचं साधन आहे. या महापौर पदातनं, या नगरसेवक पदातनं समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं भलं होणार आहे. 16,000 लोकांना पट्टे मिळणार आहे, 16,000 लोकांना घरं मिळणार आहेत. हे आपलं त्या ठिकाणी काम करण्याचं त्या ठिकाणी खरा संकल्प आहे. आणि म्हणून एखाद्या कार्यकर्त्याला वाटू शकतं माझा अन्याय झालाय, एखाद्या कार्यकर्त्याला वाटू शकतं माझा अन्याय झाला, मी खूप काम केलं आहे, पण आपलं सरकार 2047 पर्यंत राहणार आहे, काळजी करू नका. एखाद्या वेळ वाटलं तर तुम्ही सांगा आम्हाला, बाहेर चर्चा करू नका. एखादा अन्याय झाला, बोंडे साहेबाशी बोला, संजयशी बोला, माझ्याशी बोला, कोणाशी तरी बोला, पण त्या ठिकाणी आपल्या पक्षाबद्दल कुठलीही टीका टिप्पणी बाहेर करू नका, महायुतीबद्दल टीका टिप्पणी करू नका. असा कुठलाही मतभेद मनभेद आपल्याला तयार करायचा नाही जे महायुतीमध्ये खडा पडेल, कारण महायुती या महाराष्ट्राकरता अत्यंत महत्वाची आहे. एकीकडे शरद पवारजी, दुसरीकडे उद्धव ठाकरेजी, तिसरीकडे काँग्रेस पार्टी, त्यांची त्यांची महाविकास आघाडी या ठिकाणी आणणार आहे. अशा वेळी 51% लढाई लढताना आपल्यालाही महायुतीची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी आजपासून कामाला लागा. माझ्याकडनं, देवेंद्रजीकडनं, व्यासपीठाकडनं लोकांना वचन द्या, तुम्ही फिरत असताना रजिस्टर घेऊन फिरा. मी तुम्हाला एक वाक्य नक्की सांगेन, तुम्ही फिरताना रजिस्टर घेऊन फिरा आणि जिथे जाल तिथून काम लिहून आणि आमच्या बहिणींनी माझं काम लिहून नेलं. सांगा, मी तुमचं काम लिहून चाललंय की पालकमंत्री पेन घेऊन जाईल तो नगरसेवक निवडणूक हरूच शकत नाही, हा माझा त्या ठिकाणी ठाम विश्वास आहे. कारण आम्ही सर्व लोक नगरसेवक जिल्हा परिषदमधून या ठिकाणी आमदार झालो आहे आणि त्यामुळं आजपासून कामाला लागताना माझी विनंती आहे, ज्याला ज्याला उद्या प्रभागाची रचना झाल्यानंतर, अध्यक्षजी उद्या प्रभागाची रचना झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत 3-3 नाव पाठवायचे आहे. 3-3 नाव संजयकडे पाठवा, माझ्याकडे पाठवा. मी तुम्हाला देवेंद्रजी एक चांगल्या पद्धतीचं घरोघरी जाणारी एक चांगली टीम देणार आहे. त्या टीममधनं आपल्याला येईल 3मध्ये 1 नंबर कोण, 2 नंबर कोण, 3 नंबर कोण. गरज पडली तर तुम्हालाही दाखवून देऊ तुमच्याबद्दलचं मत काय जनतेचं. त्यामुळं कोणाही सोबत पार्शालिटी होणार नाही, पण एकमताने एक दिलाने आजपासून कामाला लागा आणि प्रचंड विश्वासाने, प्रचंड विश्वासाने, प्रचंड आत्मविश्वासाने 2 सरकार आपल्या जवळ आहे. मोदीचं सरकार आपल्या जवळ आहे, देवेंद्रजीचं सरकार आपल्या जवळ आहे, मी पालकमंत्री आहे आणि चौथा महापौर. शेवटी महत्वाचे चाक आहे, 4 चाकाशिवाय गाडी चालत नाही. एक चाक मोदीच्या सरकारचं, दुसरं चाक देवेंद्रजीच्या सरकारचं, तिसरं चाक पालकमंत्री म्हणून मी आहे आणि चौथं चाक महानगरपालिकेचा महापौर आहे. 4 चाकाची गाडी असेल तर ती 100च्या स्पीडनं चालेल. एक चाक लावायचं की नाही लावायचं तुमच्या हातात आहे. 3 चाकात आहे. पालकमंत्री रात्री बेरात्री अपरात्री अवेलेबल आहेत, मुख्यमंत्री केव्हाही अमरावती करता सही करतात. मोदीचं सरकार पूर्ण वेळ आहे, आपल्याकरता केव्हाही गेलं तर मोदीजीकडनं काही आणता येतं. पण महापौरच नसेल, कारण अमरावतीचा विकास करायचा असेल तर पहिली सही महापौराची लागतं, दुसरी सही पालकमंत्र्याची लागतं, तिसरी सही मुख्यमंत्र्याची लागतं आणि केंद्रातल्या योजनेची सही प्रधानमंत्र्याची लागतं. 3 सही आपल्या जवळ आज आहे. चौथा फक्त तुम्हाला या ठिकाणी आजपासून संकल्प करायचा आहे. कराल का संकल्प? अरे तुमचा आवाज पण डाऊन झाला आता. संकल्प करायचा का? 3 चाकं आपल्यासोबत आहेत, चौथा चाक लावायचा आहे. लावाल का? आपसात मतभेद मनभेद न करता लावाल का? कोणावर टीका टिप्पणी न करता लावाल का? जाल का आजपासून घरोघरी रजिस्टर घेऊन? पक्का? तुम्ही घरोघरी जा. तुम्ही एकच सांगतो, विजयाचा संकल्प करा, मजबूतीने संकल्प करा आणि प्रचंड मोठा विजय मी तुम्हाला लिहून देतो. अमरावतीमध्ये 51% मतं घेऊन भाजपा जिंकणार आहे, काही काळजी करू नका.
मी फक्त तोंडाच्या वाफा फेकत नाही आहे, मी सर्व या ठिकाणी जनतेचं मत घेऊन सांगतोय. 51% फक्त योग्य पद्धतीने लढावं लागेल, योग्य पद्धतीने संघर्ष करावा लागेल, योग्य पद्धतीने मांडणी करावी लागेल, योग्य पद्धतीने आपल्या लोकात जावं लागेल, प्रचंड आत्मविश्वासाने लोकात जावं लागेल आणि जनतेच्या विकासाचा विश्वास निर्माण करावा लागेल. तो विश्वास आपण निर्माण करा आणि प्रचंड ताकदीने आजपासून कामाला लागा आणि आजपासून संकल्प करा, विजयाचा संकल्प करा. संकल्प पक्का, या दोन्ही हात वर करून भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.